मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. दीडशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी खर्च झालेल्या प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये रस्त्यांसाठी मनसेचे आंदोलन. महापालिकेच्या वतीने दीडशे कोटींपेक्षा जास्त निधी खर्च झालेल्या प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये रस्ते नाहीत, यासाठी मनसेला आंदोलन करावे लागले. मग हा निधी गेला कुठे असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील आशीर्वाद नगर येथे गेल्या दहा वर्षांपासून रस्ता झालेला नाही. या रस्त्यासाठी मनसेचे नाशिक पश्चिम विधानसभा निरीक्षक श्री ज्ञानेश्वर बगडे यांच्या वतीने व मनसे पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने सातपूर मनपा विभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. गेल्या दहा वर्षांपासून हा रस्ता झालेला नाही. अनेक वेळा या रस्त्यांसाठी पाठपुरावा केला, मात्र अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे कुणाच्या तरी दबावाला बळी पडून रस्ता केला नाही असा थेट आरोप श्री ज्ञानेश्वर बगडे यांनी केला आहे. या रस्त्यावर अनेक अपघात होतात. नागरिकांच्या हितासाठी रस्ता होणे गरजेचे आहे. हा रस्ता कधी होणार असा प्रश्न यावेळी मनसैनिकांनी उपस्थित केला. तर या रस्त्याबाबत काहीतरी ठोस लेखी आश्वासन मिळावे अशीही अपेक्षा मनसैनिकांनी व्यक्त केली. लेखी आश्वासन दिले नाही तर हे आंदोलन असेच राहणार अशी ठाम भूमिका ज्ञानेश्वर बगडे, सचिन सिन्हा, मिलिंद कांबळे, विजय अहिरे, विशाल भावले यांच्यासह मनसैनिकांनी घेतली होती. रस्ता नागरिकांच्या फार गरजेचा आहे. नागरिकांना मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा गाडी चालविताना सहन कराव्या लागतात. नागरिकांच्या भावनांचा आदर करून सातपूर विभागीय कार्यालयाच्या वतीने हा रस्ता पूर्ण करावा अशा आशयाचे निवेदन मनसेच्या वतीने देण्यात आले.
मी ज्ञानेश्वर विठ्ठलराव बगडे, नाशिक पश्चिम विधानसभा निरीक्षक. मी गेल्या दहा ते बारा वर्षापासनं सातपूर अंबड लिंक रोडवरील म्हाडा कॉलनी तसेच आशीर्वाद नगर या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण या संदर्भात लढा देत आहे. दहा वर्षापूर्वी सचिन भाऊ भोर नगरसेवक होते, त्यानंतर भागवत भाऊ आरोटे व इतर चार नगरसेवक होते. तर जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून मी आशीर्वाद नगर म्हाडा कॉलनी या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी लढत आहे. मी बऱ्याच वेळा म्हणजे जवळजवळ शंभर निवेदनं दिले असतील. शंभर वेळा राजीव गांधीला बांधकाम विभागात जाऊन तसंच आयुक्तांना भेट घेऊन प्रत्येक वेळी विचारणा केली असता एक अधिकारी सांगतो की रस्ते मंजूर झालेले, दुसरे अधिकारी सांगतो की निधी नाही आहे, तिसरा अधिकारी सांगतो की इकडचे रस्ते तिकडे फिरवले. आणि आमच्या आशीर्वाद नगरमध्ये दहा वर्षामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस लोकांचे हात मोडले, पाय मोडले, ॲक्सिडेंट होऊन गाडी म वरून पडून. आणि तीन चार वर्षापूर्वी रस्ते मंजूर होऊन नारळ फोडून चालू झालेलं काम कोण्यातरी अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली ते बंद पाडलं आणि आजपर्यंत त्या रस्त्याचं नाव कोणीही घेतलं नाही. पाच चार वर्षापासून प्रशासन आहे तरी प्रशासनाने सुद्धा हे काम मनावर घेतलं नाही. मला तर असा संशय आहे की जाणून बुजून हे रस्ते होऊ देत नाही आहेत. तर आज मागच्या आठवड्यात आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं, इंटिमेशन दिलं होतं की पुढच्या सोमवारी जर तुम्ही रस्त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही सातपूर विभागीय कार्यालयाच्या समोर बसून राहू व जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देत नाही की या या दिवशी आम्ही रस्त्याचं काम चालू करू तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आम्ही येथे आंदोलनासाठी बसलो आहोत.
आठवण देणे गरजेचं आहे का ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची सत्ता नाशिक महानगरपालिकेत होती तेव्हा अशी परिस्थिती होती की खड्डे सापडत नव्हते. पण आज अशी परिस्थिती आहे की दोन हजार सतरापासून आत्तापर्यंत आपण बघितलं की कुठल्याच प्रकारचं ठोस काम झालेलं नाही आहे. आजची परिस्थिती अशी आहे का रस्ते सापडत नाही आहे. आपण पपया नर्सरीपासून एक्सलो पॉईंटपर्यंत गेलो तर जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा पाच मिनटं लागायचे, आता अर्धा अर्धा तास एक एक तास तिथं लागतो. म्हणजे पूर्णपणे बोजबारा उडलेला आहे. पोलीस प्र प्रशा जसं पोलीस प्रशासनाने भयमुक्त नाशिक केलेलं आहे तसं मी सन्माननीय आयुक्त मॅडमला विनंती करतो की आपण एक ठोस निर्णय घेऊन खड्डेमुक्त नाशिक करावा आणि मलेरियामुक्त, डेंग्यूमुक्त अनेक समस्याचा पाढा वाचला गेला तर एक तास आम्ही समस्याच्या कमीत कमी दोन एकशे समस्या नागरिकांच्या आहे. सहा महिन्यापासून पाऊस पडतोय तरी देखील नागरिकांना पिण्यासाठी पुरेसा पाणी नाही आहे. ज्या पद्धतीने आपण अतिक्रमणावर हातोडा टाकला आपला नि निश्चितच आपला कौतुक आहे, पण त्याच प्रकारे हा विषय देखील तेवढाच गं गंभीर आहे. आपण योग्य ती कारवाई करावी. नाशिक करा नाशिककर जो कर भरतो त्याला तो योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा सातपूर विभागीय कार्यालयावर आठ दिवसानंतर लोकशाही मार्गाने अजून तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल.
काशनाथ कदम, मी राहणार आशीर्वाद नगर. दहा वर्षापासून आमच्या नगरामध्ये आजपर्यंत रस्ते नाही आहे. दोन ते तीन वेळेस मी पडलो. आत्ता दिवाळीच्या आधी माझा ॲक्सिडेंट झाला, दोन्ही हात फ्रॅक्चर झाले होते. अजून मनगटात जोर नाही माझ्या.
तरी प्रशासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे आणि हे जाग येण्यासाठी आज इथं आम्ही आंदोलन करून बसलेलो आहे. जर जोपर्यंत आम्हाला ह्या ठिकाणी लेखी मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून उठणार नाही. आणि याच्या पुढच्या शनिवारी जर समजा या गोष्टीला काही ॲक्शन झाली नाही तर पुढच्या वेळेस याच्यापेक्षा मनसे स्टाईल तीव्र आंदोलन करण्यात येईल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.